चला तर मंडळी, Suvarna's Kitchenमध्ये याआधी पण आपण उन्हाळी वाळवणीचे बरेचसे उपवासाचे पदार्थ बघितले आहे. बटाटा साबुदाणा चकली, बटाटा पापड, त्याचबरोबर बटाटा वेपर्स आणि आज आपण बटाटा किस कसा बनवायचा ते बघणार आहोत. अगदी पांढरा शुभ्र. चला तर रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. बटाटा वेपर्स किंवा बटाटा किस बनवण्यासाठी बटाटा घेताना आहे ना मोठ्या आकाराचा घ्यायचा, लांब असतो ना तो, आणि इंदोरी किंवा मग ज्योती जातीच्या प्रकाराचा बटाटा वापरायचा आहे यासाठी. आता बटाटे सर्व काही साळून घेतल्यानंतर लगेच पाण्यात टाकायचे, नाहीतर ते लाल पडतात. आणि बटाटा किस करण्यासाठी इथे मी मोठ्या होलची किसणी वापरली आहे, यामुळे बटाटा किस आहे ना एकदम मोठा आणि लांब सडक होतो. तुमच्याकडे जी असेल त्या किसणीने तुम्ही बटाटा किसून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी सर्व बटाटे किसून घेते. सर्व बटाटा किसल्यानंतर लगेच त्यामध्ये पाणी ओतायचं आहे. खूप वेळ बटाटा तसाच ठेवायचा नाही, नाहीतर तो मग पटकन काळा होतो. इथं मी सर्व बटाटे चार किलोच्या प्रमाणामध्ये घेतलेले. सर्व बटाट्यांचा किस करून घेतल्यानंतर मोठ्या भांड्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जवळपास दोन किंवा तीन पाण्याने आपल्याला बटाटा किस धुवून घ्यायचा आहे. बटाटा किस पूर्णपणे पाण्यात बुडेल अशा प्रकारे ठेवायचा आहे. आणि यामध्ये मी पंचवीस ग्रॅम तुरटीचा खडा टाकला आहे. तुरटी म्हणजे फिटकरी पण म्हणतात त्याला. यावरती झाकण ठेवून हे रात्रभर असंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी आता आपल्याला बटाटा किस वाफवायचा आहे. जे तुरटीचं पाणी असतं ना ते पाणी काढून टाकायचं, म्हणजे बटाटा किस लाल होणार नाही तळताना. आणि यामध्ये दुसरं नवीन पाणी टाकायचं. पुन्हा एकदा आपल्याला सर्व काही बटाटा किस आहे ना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आता शेगडीवरती एक मोठं पातेलं ठेवायचं आहे, आपल्याला त्यामध्ये पाणी गरम करत ठेवायचं आहे. तर मी इथे अंदाजे पाणी टाकलेलं आहे, म्हणजे आपला बटाटा किस बुडेल असं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर चार किलो बटाट्यासाठी चार चमचे मीठ टाकायचं. पोहे खायचा चमचा असतो ना त्यानेच मीठ टाकायचं. इथे वाळवणीच्या पदार्थांना मीठ थोडंफार कमीच टाकायचं. आता पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. त्यानंतर आपण जो बटाटा किस स्वच्छ धुवून ठेवलेला आहे ना तो पाण्यामध्ये टाकायचा. बटाटा किस पाण्यामध्ये टाकल्यानंतर पाणी व्यवस्थित त्यावरती येतं, म्हणजे पूर्ण किस पाण्यामध्ये बुडला गेला पाहिजे अशा प्रकारे टाकायचं आहे पाणी. आता हे सर्व काही आपल्याला छान असं वाफवून घ्यायचं आहे. तर यावरती ना एखादी ताटं ठेवायची, म्हणजे पटकन बटाटा किस आहे ना वाफला जातो. आता एकदा दोनदा थोडंसं अधूनमधून चेक करत राहायचं. जवळपास फक्त पंधरा मिनिट आपल्याला बटाटा किस आहे ना वाफवायचा आहे, खूप जास्त वाफवायचा नाही आहे. तर हे बघा, हाताने असा तोडून बघायचा, पटकन तुटला गेला की लगेच काढून घ्यायचा. म्हणजे फक्त सत्तर ते ऐंशी टक्के बटाटा किस आपल्याला वाफवायचा आहे, कारण आपण बटाटा किस काढून घेतल्यानंतर त्यामध्ये वाफ असते आणि बाकीचा वीस टक्के वाफेने बटाटा शिजला जातो. आता चला, मी टेरेसवरती आलेली आहे. तर मी प्लास्टिकचा कागद अंथरलेला आहे चटईवरती आणि त्यावरतीच हा बटाटा किस आपल्याला पसरवून टाकायचा आहे. खूप जास्त दाट टाकायचा नाही, नाहीतर मग तो एकमेकांना चिटकेल. तर थोडासा आहे ना असा पातळ करून टाकायचा आहे आणि गरम असतानाच पटापट टाकायचा आहे. तर अशा प्रकारे मी आता सर्व काही बटाटा किस टाकून घेते.
उन्हाळ्यामध्ये फक्त दोन तीन तासामध्येच बटाटा किस आहे ना छान मस्त कुरकुरीत वाळला जातो. बटाटा किस असो किंवा बटाटा वेपर्स सावलीमध्ये अजिबात वाळवायचा नाही, नाहीतर तो आहे ना आपोआप काळा पडतो. तर हे बघा, आपला बटाटा किस एकदम छान असा मस्त पांढरा शुभ्र दिसतोय आणि एकदम मोकळा झालेला आहे, कुठेही असा जास्त चिटकलेला नाहीये. आता शेगडीवरती एक कढईमध्ये तेल गरम करत ठेवायचं आहे. बटाटा किस आपण तळून बघू. बटाटा वेपर्स किंवा किस तळत असताना मध्यम गॅसवरतीच तळायचा आहे, खूप जास्त कडकडीत तेलामध्ये टाकू नका, नाहीतर तो पटकन लाल होतो. तर हे बघा, बटाटा किस खूप छान मस्त असा तळला जातोय. तर आता पुन्हा मी थोडाफार अजून तळून दाखवते तुम्हाला. एकदम पांढरा शुभ्र आणि मस्त मोकळा फडफडीत झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. याच पद्धतीमध्ये तुम्ही बटाटा किस नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसा झाला. अजून बरेचसे उन्हाळी वाळवणीचे पदार्थ आपल्या चॅनलवरती आहे, तर तेही नक्की बघा. आजची रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन रेसिपीसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.